आमचं मत धनुष्यबाण. आता यानंतर आदरणीय आपल्या राज्यात आदरणीय आमचे उदयजी सामंत साहेब आपले विचार व्यक्त करतील असं मी त्यांना विनंती करतो.
एक मिनिट, एक मिनिट.
आदरणीय उदयजी सावंत आपल्या महाराष्ट्राचे उद्योग मंत्री साहेब आपल्याला संबोधित करतील आणि कोहळीकर साहेबांसाठी आशीर्वाद मागतील असं मी त्यांना विनंती करतो.
लावा ना, लावा.
ते काढायला लागेल ना तुम्हाला, ते काढावं लागेल.
व्यासपीठावर उपस्थित असलेले
बघा, बघा, नको नको, काढू नका, काढू नका, काढू नका, चालू ठेवा, चालू हे पकडा, चालू ठेवा.
या विभागाचे लोकप्रिय आमदार आदरणीय कुटे साहेब, आमचे शिवसेनेचे आदरणीय संपर्क प्रमुख आदरणीय आनंदरावजी, त्यांचं मार्गदर्शन आताच आपण ऐकलं. त्या आदरणीय वाघमारेताई, व्यासपीठावरील भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि आमचे सगळे महायुतीचे मित्र पक्ष, या पक्षांचे आदरणीय सर्व पदाधिकारी आणि व्यासपीठासमोर उपस्थित असलेल्या, हजारोंच्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या सर्व महिला भगिनी, बंधू आणि भगिनी, यायला उशीर झाला त्याबद्दल मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. आणि किती उष्णता याची जाणीव देखील मला झालेली असल्यामुळे जास्त वेळ काय मी तुमचा घेणार नाही. वाघमारे ताईंनी केंद्र शासनामध्ये नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान का व्हावे आणि आपले उमेदवार खासदार का व्हावे याबाबत सविस्तर विश्लेषण असेल.
अजून घ्या थोडं.
पण आपण जसं सगळे सर्वसामान्य कुटुंबातले आहोत, तसाच आपला उमेदवार देखील सर्वसामान्य कुटुंबातला आहे,
असं पकडा.
शेतकरी कुटुंबातला आहे.
चाल.
आणि शेतकरी कुटुंबातल्या एका व्यक्तीला भविष्यामध्ये आपल्याला खासदार बनवण्यासाठी मतदान करायचं आहे. आज रामनवमीच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि या शुभेच्छा देत असताना एक आठवण देखील करून देतो. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली अयोध्येमध्ये जानेवारी महिन्यामध्ये राम मंदिराचं उद्घाटन झालं.
आणि राम मंदिर आम्हाला करायचं आहे अशी पेपरला बातमी आली की मला समजायचं की आता निवडणूक आलेली आहे. 500 वर्षाचं आपलं स्वप्न होतं की राम मंदिर झालं पाहिजे. नरेंद्र मोदी साहेबांनी ते साकार करून दाखवलं. आज महिला भगिनींच्या न्याय हक्काची लढाई पूर्ण देशभरामध्ये लढत असताना आपल्या महाराष्ट्राच्या सरकारनं माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली महिला भगिनींना सकारात्मक न्याय देण्याची भूमिका घेतली आणि माझी महिला भगिनी देखील स्वतःच्या पायावर उभी राहिली पाहिजे, तिनं देखील स्वतःच्या पर्समध्ये स्वतःच्या कष्टाचे पैसे ठेवले पाहिजेत, ही भूमिका घेऊन सरकार कामाला लागलं. आज सीआरपी महिला असतील त्यांचं मानधन आम्ही दुप्पट केलं. बचत गटाचं खेळतं भांडवल आम्ही 15,000 30,000 रुपये केलं. देशातली अतिशय ऐतिहासिक लेक लाडकी नावाची योजना ही आपण या ठिकाणी सुरू केली. त्याच्यामध्ये लेक 18 वर्षाची झाली की तिच्या खात्यावर 1 लाख रुपये देण्याचा ऐतिहासिक निर्णय हा महाराष्ट्र सरकारने घेतला. आणि म्हणून जे महाराष्ट्र सरकार नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली महिला भगिनींना देखील न्याय देण्याची भूमिका घेत आहे, त्या सरकारच्या मागे आणि त्या उमेदवाराच्या मागे आपण उभं राहिलं पाहिजे. मी मगाशी जसं सांगितलं की आपला उमेदवार हा सर्वसामान्य उमेदवार आहे. आपल्या समोरचे उमेदवार आपल्यावर महायुतीवर टीका करतात, पण महायुती आणि महाविकास आघाडी याच्यामध्ये फरक आहे. महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पळायची सवय आहे, म्हणजे पराभूत व्हायची सवय आहे, आणि आपल्या उमेदवाराला जिंकायची सवय आहे. महायुतीचा उमेदवार महाराष्ट्रात सगळीकडे जिंकणार आहे. 45 पेक्षा जास्त खासदार आपल्या महाराष्ट्रामध्ये निवडून येणार आहेत आणि त्याच्यामध्ये महिला भगिनींचा देखील मतदानामध्ये सिंहाचा वाटा असला पाहिजे. हा मुख्यमंत्री महोदयांचा संदेश घेऊन आज या बैठकीला आपल्या सगळ्यांच्या समोर मी उपस्थित आहे. महिलांसाठी चांगली शौचालय असली पाहिजेत, बचत गटाचे ग्राम संघ असले पाहिजेत, महिलांनी देखील राजकारणामध्ये सक्रिय झालं पाहिजे. ही प्रामाणिक भूमिका आमची महायुतीची आहे. पण महिला भगिनींना मला एक प्रश्न विचारायचा आहे. आपल्या या मतदारसंघाच्या बाजूच्या मतदारसंघामध्ये आमची एक भगिनी राजश्रीताई यवतमाळची महापालिका पुरुषांनी राजकारण केलं पाहिजे, पुरुषांनी आमदार झालं पाहिजे, पुरुषांनी खासदार झालं पाहिजे, हा एक जमाना होता. परंतु एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या मतदारसंघामध्ये राजश्रीताई पाटलांना उमेदवारी दिलेली आहे. जसे या ठिकाणी आपले विरोधक उमेदवार आहेत, तसे त्या ठिकाणी देखील आपले विरोधक उमेदवार आहेत. पण आपल्या विरोधातल्या उमेदवारांनी काय प्रचार सुरू केलाय एका महिला भगिनीच्या समोर की ती महिला भगिनी बाहेरून आलेली आहे, तिला मतदान करू नका, ती परक्याची आहे, परक्या गावात आलेली आहे, परक्या जिल्ह्यात आलेली आहे. मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे, मतदारसंघ जरी तो असला तरी अपमान सगळ्या महिलांचा आहे. त्या सगळ्या महिला भगिनी ज्या बसलेल्या आहेत त्या कुठच्या ना कुठच्या तरी माहेरवाशीण आहेत, आहेत ना, आहे की ना मावशी? मग सगळ्या माहेरवासनीचा अपमान आहे. जी माहेरवासनी स्वतःच्या घरी जाऊन खासदार होण्यासाठी उभी राहिलेली आहे, तिच्यावर जर टीका टिप्पणी करत असतील तर ती एका महिलेवरची टीका टिप्पणी नाही, आपण जमलेल्या हजारो महिलांवरची टीका टिप्पणी आहे. आणि म्हणून महाविकास आघाडीच्या उमेदवारांना आपण पराभूत करणं गरजेचं आहे. राम मंदिर झालं, 370 कलम रद्द झालं, ज्योतिताईंनी अजून देखील महिलांच्या स्कीम आपल्याला योजना देखील सांगितल्या असतील. परंतु जसं मी सांगितलं की आज रामनवमी आहे, तसं मला असं वाटतं की संत नामदेवांचं देखील स्मरण आपण आज केलं पाहिजे. त्याने देखील महिलांचा सन्मान कसा केला पाहिजे, महिलांना कशा पद्धतीने वागणूक दिली पाहिजे, समाजात आम्ही वावरत असताना आम्ही देखील महिलांचा समाज कसा सन्मान कसा केला पाहिजे, ही शिकवण पूर्ण महाराष्ट्राला दिलेली आहे. आणि म्हणून ज्या शिकवणीच्या मार्गदर्शनाखाली आमचं सरकार चालतंय ते सरकार महिलांचा सन्मान करणारं सरकार आहे, महिलांना मान देणारं सरकार आहे आणि महिलांना चांगल्या योजना देणारं सरकार आहे. आणि म्हणून या सरकारच्या सोबत आपण राहावं ही विनंती आज मी या कार्यक्रमाच्या.